मेला घोडा मेला जयंता, घोडा मेला.
माझा श्वास देखील संपलाय रे आता. पुरुषा, पुरुषा, तुला तुला सीट मिळणार कन्फर्म.
तूच म्हणाला होतास ना आडमार्गाने वाट काढायला हवी, बळी न जाता.
अरे याचा अर्थ एखाद्या निष्पाप जीवाचा बळी घेऊन असा नव्हे रे.
जयंता, मी माझा बळी दिलेला आहे.
हेतू पुरस्सर, हेतू पुरस्सर. काळीज काळीज कापतं अशा शब्दांनी.
अरे ती कमल तयार आहे आणि तू तुझं काहीच कापाल काय झालंय? एनिवे, उत्तम पदार्थ दुसऱ्यास द्यावा, उत्तम पदार्थ दुसऱ्यास द्यावा, शब्द निवडूनही बोलावा, सावधपणे करीत जावा संसार आपुला. लग्नाच्या मंडपाचा मला काही अनुभव नाही, पण तरीही शुभमंगल सावधान या ओळीतले सावधान शब्द मला खूप सावध करून गेले. दुसऱ्यांनी वापरलेली गोष्ट माझ्या आयुष्यात घर करून राहणार म्हणून सावधान. लग्न लागण्यापूर्वी कोर्टाच्या पायऱ्या चढताना हे शब्द माझ्या कानात सतत घुमत होते, जयंता सावधान. मी तिकडे दुर्लक्ष केलं.
स्वार्थापोटी. तसं चित्र रंगवायची इच्छा नाहीये रे, पण कुंसल्याची किमया जिथे कमी पडते ना तिथं धारदार शस्त्र हाती घ्यावं लागतं.
आमच्याच छावणीत येऊन आम्हालाच दम देत आहे.
हा फक्त समजावणीचा स्वर आहे पुरुषोत्तम कांबळे. पुरुषा, पुरुषा असा अमानुष होऊ नकोस रे. आणि तू या या क्षुल्लक खुर्चीसाठी आप, आपल्या बायकोला, कमलला. पुरुषा, she is pregnant Purusha.
अरे असं काय पाहतोयस? कमलला दिवस गेलेत. She is pregnant Purusha, she is pregnant.
Hello,
Sawant बोलतोय.
हा बोला सावंत.
बातमी ऐकली?
वाचली.
स्त्री संघटनेनं मोर्चा मागे घेतलाय.
आम्ही जिवंत आहोत ना
पण इतर गोष्टीबद्दल काय विचार राहील हायकमांडचा?
सावंत साहेब?
काय झालं?
नाही काय नाही. इथे बाबासाहेब उघडे पळायची पाळी आली आहे. पक्ष फुटायची भीती निर्माण झाली आणि तुम्ही हायकमांडच्या विचाराची कसली वाट पाहताय?
करावं तसं भरावं लागतं साहेब. तुमच्या हातात बरंच काही आहे. आम्ही पाठीशी आहोत. नुसता हुकूम नाही करत, वेळ पडली तर मानतोही. आमचे सत्तर खांदे आहेत तुमच्या पाठीशी. कळवा, वाट पाहतो.
ही म्हणे माणसं म्हणून जन्माला आली आहेत.
शकुंतला ताई म्हणायच्या, मूल जन्माला येतं ते सांगाड्याच्या रूपानं, आणि आई या स्त्रीपासून प्रेयसीपर्यंत प्रत्येक स्त्री त्याला प्रेमानं मुठभर मांस लावीत जाते. तेव्हा कुठं तो माणसात येतो. स्वतःचं अस्तित्व जाणवायला लागलं ना की तो पदर सोडतो. अशा वेळी पावलं वेडीवाकडी पडण्याचा संभव असतो. हीच वेळ त्याला सांभाळायची असते, त्रास करून न घेता. पण कधी कधी अविचारानं ते म्हणायच्या, या माणसाचं जेव्हा पुरुषात रूपांतर होतं ना तेव्हा तो बेछूट बनतो, माणुसकी विसरतो, पशु बनून सुख ओरबाडण्यामागं लागतो. अशा वेळी बंदुकीचा चाप ओढायचा आणि त्या मुठभर मांस चढलेल्या देहाचं पुन्हा सांगाड्यात रूपांतर करायचं. असं काही काही भयंकर बोलायच्या त्या.
माझा सांगाडा करण्याची तुझी पद्धत आवडली मला.